Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुर्तिजापूर तालुक्यातील अतिवृष्टी मदतीतून चार मंडळे वगळले. मदतीसाठी कुरुम महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दिले निवेदन, अन्यथा राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन. संतप्त शेकडो शेतकऱ्यांनी दिला निवेदनातून इशारा. सततची नापिकी, त्यातही शेतमालाला भाव नाही, पीक कर्ज माफी नाही. शासनाच्या शेतकरी विरोधी व कुचकामी धोरणामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. त्यातही मुर्तिजापूर तालुक्यातील चार महसूल मंडळे अतिवृष्टी मदतीतून वगळण्यात आल्याने या मंडळातील शेतकरी मदतीपासून वंचित राहिल्याने शेतकरी संतप्त झाले आहेत. वगळलेल्या कुरुम महसूल मंडळात तातडीने मदत मिळावी, अन्यथा राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा उपविभागीय अधिकारी संदीप अपार यांना वीस मार्च रोजी दिलेल्या निवेदनात दिला आहे. तालुक्यात आठ महसूल मंडळे असून आठ पैकी कुरुम, माना, जामठी, हातगाव ही महसूल मंडळे अतिवृष्टी नुकसानीच्या मदतीतून वगळण्यात आली आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीस खरीप हंगामात ऑगस्ट व सप्टेंबरमध्ये सततच्या पावसामध्ये कुरुम मंडळातील सोयाबीन, तूर, कपासी, मूग, उडीद या सर्व पिकांचे व फळबागांचे मोठ्या प्रमाणात खूप नुकसान झाले. त्यामुळे उत्पादनात मोठी घट झाली असून कुरुम मंडळातील सर्व शेतकऱ्यांची अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसान भरपाईची तत्काळ मदत मिळावी, सर्व शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा लाभ मिळवून द्यावा, शासनाने वरील विषयाची तत्काळ दखल घेऊन शेतकऱ्याला आठ दिवसात मदत न मिळाल्यास आम्ही कुरुम मंडळातील सर्व शेतकरी राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. भारतीय किसान संघाचे विदर्भ प्रांत अध्यक्ष राहुल राठी यांच्या नेतृत्वात शेकडो शेतकऱ्यांनी निवेदन सादर केले. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra today twenty four news, Murtizapur.
आम्ही तहसीलदार तहसीलदार व एस डी उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलो. अतिवृष्टीमुळे कुरुम मंडळ व इतर तीन मंडळ निंबा, हातगाव, जामठी हे मंडळ डावलण्यात आले आहे. सततच्या व अतिवृष्टीमुळे या मंडळात भ नुकसान झालेलं आहे असं महसूल विभागाचा अहवाल असताना सुद्धा महाराष्ट्र शासनाने त्या चार मंडळाला मदतीपासून वंचित ठेवलं आहे. आम्ही महाराष्ट्र शासनाला आज निवेदनामार्फत आवाहन करतो की हे चारही मंडळं अतिवृष्टीची मदत दे आठ दिवसात आम्हाला मिळाली पाहिजे. न मिळाल्यास आम्ही रस्ता रोको आंदोलन याची सर्व जबाबदारी महाराष्ट्र शासनाची राहील. अगोदरच शेतमालाचे भावही खूप खाली आलेले आहे, त्याच्या शेतमालाची नुकसान खूप झालेलं आहे. अशात आम्ही आर्थिक संकटात सापडताना शासनाने आमची थट्टा केली आहे. आम्ही या महाराष्ट्र शासनाचा निषेध करतो. आठ दिवसात जर आम्हाला आर्थिक मदत न मिळाल्यास रस्ता रोको आंदोलन करू, तीव्र आंदोलन करण्यात येईल, हे आम्ही आज महाराष्ट्र शासनाला इशारा करतो. आज कळकळीचा इशारा देतो महाराष्ट्र शासनाला.
शासनाने अतिवृष्टीची मदत जाहीर केली आहे आणि तुम्ही आज तुमचे मुर्तिजापूर तालुक्यातील चार मंडळ वगळले, तुम्हाला मदत मिळाली का?
हं. हो. नाही.
अ, तुम्ही अ, आज निवेदन देण्यासाठी डी ओ कार्यालयावर आले, काय निवेदन दिलं?
आम्ही हेच का आम्हाला मदत मिळालीच नाही. मिळाली आम्हाला मदत मिळाली पाहिजे. आठ दिवसाच्या अंदर मिळाली पाहिजे आम्हाला मदत. आम्ही त्यासाठी इथं आलेलो आहोत.
आठ दिवसाच्या आत मदत नाही मिळाली तर
आम्ही रस्ते रोखू, रस्ते रोखू. काय करत आहे हे आम्हाला आम्ही समोर तो आमचा आमचा विचार नका करू तुम्ही. आम्ही काय करायचं तर सम- मग आमच्या मनानं करू, नाही तर तुम्ही आठ दिवसांनी ते आम्हाला पैसे पाठवा.
शासनाकडून काय अपेक्षा होती तुम्हाला?
आम्हाला बस जे आमचा विमा आहे, जे आम्हाला पिकाचं नुकसान आहे आमच्या, ते भरपाई करून द्या अतिवृष्टी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.